माझ्याकडे वाचनामध्ये गेल्या आठ दहा दिवसात चार पाच बातम्या आल्यात. एक तर तुम्ही म्हणताय ती घरांची बातमी, त्यानंतर पुण्यामध्ये ससून हॉस्पिटलच्या मागे करोडो रुपयाची जमीन कोणाला तरी दिली अशी बातमी आली आहे. त्याच्यानंतर नवी मुंबईमध्ये करोडो रुपयाची जमीन दिली आहे. असं मी जे टी व्हीवर आणि वर्तमानपत्रात आलंय, अयोग्य योग्य मला माहिती नाही. मी फक्त या सरकारला प्रश्न विचारते की कुलाब्याची जमीन, नवी मुंबईची जमीन, परळची जमीन, त्यानंतर तुम्ही म्हणताय ते फ्लॅट आणि पुण्याची जमीन, जे वर्तमानपत्रात आलेल्याप्रमाणे फायनान्स मिनिस्ट्रीनी आणि लॉ अँड ज्युडिशरीनी याच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. ऑब्जेक्शन हे वर्तमानपत्रात आलंय. जर फायनान्स मिनिस्ट्री आणि लॉ अँड ज्युडिशरीनी या पाच सहा केसेसला ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, त्यांनी सांगितलेलं आहे हे करू नका, तर असं काय नॅशनल क्रायसिस आहे की हे पाच निर्णय जेव्हा फायनान्स आणि लॉ अँड ज्युडिशरी नाही म्हणतायत तरी कॅबिनेट रेटते? आज या प्रश्नाचं उत्तर मी आरोप करत नाहीये, मी स्पष्टीकरण मागते या सरकारकडे की पाच सहा जमिनीचे व्यवहार, मी व्यवहार म्हणते, मी अजून गैरव्यवहार म्हणत नाहीये, कारण का ते गैरव्यवहार आहे का नाही मला माहिती नाही, पण टीव्हीवर ते गैरव्यवहार म्हणतायत, तरी जेव्हा फायनान्स अर्थ मंत्रालय आणि लॉ अँड ज्युडिशरी म्हणताय की हे करू नका, असं काय मोठं तिथे क्रांती होणार आहे त्या सहा ठिकाणी की हे सरकार आणि कॅबिनेट दोन दोन मंत्रालय नाही म्हणताना एखादी गोष्ट करते, याचं स्पष्टीकरण राज्याला या ट्रिपल इंजिनच्या खोक्या सरकारने दिलं पाहिजे.